दावोस दौऱ्यावरून टीका केली जात असतानाच शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी आता पलटवार केलाय. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्यावर शस्त्रक्रिया देखील झाली होती. परंतु अशा परिस्थितीत त्यांनी त्यांच्यासोबत असणं आवश्यकता असताना ते दावोसला काय करत होते? दौरा संपल्यानंतरही ते कुणाबरोबर बर्फात मौजमजा करत होते हे त्यांनी जाहीर करावं, असा सवाल म्हस्के यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या डावोस दौऱ्यावर आहेत, परंतु या दौऱ्यावरून उद्धव आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून टीका केली जाते. त्या टीकेला म्हस्के यांनी उत्तर दिले. वास्तविक त्यावेळेस दावोस दौऱ्याला उद्योगमंत्र्यांनी जाणं आवश्यक असताना पर्यटन मंत्री का गेले, असा सवाल त्यांनी केलाय. त्यामुळे आदूबाळ खरंच आदू असून त्याचा स्मृतिभ्रंश झाल्याचं ते म्हणाले. लहानपणी खाऊसाठी भांडायचे तसे तेव्हा मुख्यमंत्र्यांचे मागे लागून दावोसला गेले होते, अशी टीकाही त्यांनी केली. त्यातही या दौऱ्याला किती जणांना ते घेऊन गेले होते ते देखील जाहीर करावं, असं आवाहन त्यांनी आदित्य ठाकरे यांना दिलंय. नियमानुसार आम्ही उच्च न्यायालयात गेलो असून उबाठा गटातील 14 आमदारांना अपात्र करावं अशी मागणी केली आहे. अध्यक्षांवर दबाव होता म्हणून त्यांनी 14 आमदारांना अपात्र केलं नसल्याचा आरोप त्यांनी केला. अध्यक्षांना कोणी भीती दाखवली म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलाय का, अशी शंकाही त्यांनी उपस्थित केली.
अशी मंडळी आदित्य ठाकरे दावोसला घेऊन गेले. आणि सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट आणि शर्मेची गोष्ट आहे, त्याच वेळी उद्धव साहेब यांची तब्येत खालावली होती, त्यांचं ऑपरेशन होतं, पित्याचं ऑपरेशन आहे, कठीण ऑपरेशन आहे. दावोस झाल्यानंतर, परिषद संपल्यानंतर मुलांनी परत यायला पाहिजे होतं, परंतु हे आदूबाळ परत आलं नाही, आणखी कुठेतरी फिरायला गेलं. त्याचं त्यांनी ठिकाण सांगावं की बर्फामध्ये आपण खेळण्याकरता कुणाबरोबर त्या ठिकाणी बर्फाबरोबर खेळत होतात. वडिलांचं एवढं कठीण क्रिटिकल ऑपरेशन असताना दावोसला जाऊन आणखी कुठे कुठे गेलात आणि कुणाबरोबर बर्फामध्ये खेळत होतात हे प्रथम जाहीर करावं आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या दावोस दौऱ्यावरती टीका करावी.